आणि जयवंत हरजीराव मोरे उचाटवाडा यांचा सर्जा आत्ताला बिंदू शर्ती विजयला त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि वीस शर्ती मारले बघा लागोपाठ यंदाच्या सीझनला.
जरा वरती हो दादा, वरती वायर बघा दादा, छकडा लागेल वायरीला. हो दादा लागेल छकडा, अहो छकडा लागेल हो बघा.
जाऊ दे. आणि जयवंत जयवंत हरजीराव मोरे उच्चाटवाडा यांचा सर्जा विजय झाल्याबद्दल वीस शर्ती मारले बघा या सीझनला, त्यांच्याकडून दोनशे पारितोषिक.
जाऊ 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 दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
धन्यवाद.
आणि बघा पायथ्यावर पुन्हा गाडी वाईट गोल पळतात, सफेद वासरू आहेत. आणि आता झाला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. थंडगार वातावरण झाले बघा मस्तपैकी, आनंद घ्या.